तुम्ही कधी अशा एका व्यक्तीच्या आठवणीत रमला आहात का, जी आता तुमच्या आयुष्याचा भाग नाहीये? तुम्ही तिच्याशी बोलत नाही, ती तुम्हाला मेसेज करत नाही, तिचा फोनही येत नाही, पण तरीही तिची आठवण तुम्हाला सतत येते. तिची आठवण तुम्हाला झोपू देत नाही. तुमच्या मनात एक प्रश्न असतो, मी तिला विसरू का नाही शकत? जर तुमच्या मनामध्ये हाच प्रश्न असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आज आपण याच प्रश्नावर बोलणार आहोत. आज आपण फक्त एका व्यक्तीच्या आठवणींबद्दल बोलणार नाही आहोत, कारण ती एक फक्त सुरुवात आहे. आज आपण त्या मानसिक अवस्थेबद्दल बोलणार आहोत जिथे तुमचा मेंदू तुमच्या हृदयाशी लढत असतो. तुम्हाला सतत वाटत राहतं, तिला माझी आठवण येते का? आणि मग लगेच तुमचा आतला आवाज म्हणतो, तिला काय येईल, ती तर तिच्या आयुष्यात पुढे गेलीये. तुम्हाला प्रश्न पडतो, मीच का या आठवणीत अडकलोय? जणू काही तुम्ही एका अंधाऱ्या खोलीत एकटेच अडकला आहात. सर्वात मोठा प्रश्न, माझी चूक होती का? आणि त्याहूनही मोठा प्रश्न, मी यातून बाहेर कसं पडणार? या प्रश्नांवर उत्तर शोधण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट अमितची आहे, पण तुम्ही जेव्हा ही गोष्ट ऐकाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की ही गोष्ट फक्त अमितची नाही, ही गोष्ट कदाचित तुमचीच असेल. कारण ही गोष्ट एका प्रवासाची आहे जिथे आठवणींचा धूर बाजूला सावरून स्वतःला शोधायला शिकावं लागतं. हा प्रवास सोपा नाही, पण तो अशक्यही नाही. आज आपण याच प्रवासावर बोलणार आहोत. ही गोष्ट आहे माझ्या एका मित्राची, अमितची. अमित आणि प्रिया एकमेकांच्या खूप जवळ होते. त्यांच्यात काहीतरी वेगळं होतं. ते एकमेकांसोबत तासन तास बोलायचे, एकमेकांसोबत फिरायला जायचे, भविष्याची स्वप्न पाहायचे. त्यांना वाटलं होतं की त्यांचं नातं आयुष्यभर टिकेल, पण तसं झालं नाही. एके दिवशी त्यांच्यात काहीतरी झालं, एक छोटीशी गैरसमजूत, आणि अचानक त्यांच्यातला संवाद थांबला. प्रिया आता अमितशी बोलत नाही, पण अमितला अजूनही ती आठवते. अमित रोज सकाळी उठतो, पहिला त्याचा फोन चेक करतो, प्रियाचा काही मेसेज आलाय का? पण मेसेज येत नाही. तो तिचं प्रोफाईल रोज चेक करतो, तिला फोन करण्याचा विचार करतो, पण पुन्हा ठेवतो. तो तिच्या आठवणींमध्ये एवढा अडकला आहे की त्याला त्याच्या स्वतःच्या आयुष्याची जाणीवच नाहीये. तुम्हाला माहीत आहे, अमित एकटा नाहीये आणि तुम्हीही एकटे नाही आहात. मानसशास्त्रानुसार जेव्हा एखादे जवळचे नाते तुटते तेव्हा आपल्या मेंदूत काही बदल होतात. तुम्हाला आठवण येते हे सामान्य आहे. ही फक्त आठवण नाही, हा एक प्रकारचा मानसिक आघात आहे. तुम्ही त्या व्यक्तीला आणि त्या नात्याला गमावल्यामुळे दुःखी आहात. तुमच्या मेंदूला अजूनही ती जुनी सवय आहे, म्हणून तो सतत तिच्याबद्दल विचार करतो. जसा एखाद्या व्यक्तीला धूम्रपान सोडल्यावर सिगारेटची आठवण येते, तसंच तुम्हाला त्या व्यक्तीच्या सहवासाची आठवण येते. मग यातून बाहेर कसं पडायचं? अमित यातून बाहेर पडायला शिकत आहे आणि तुम्हीही शिकू शकता. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या भावना स्वीकारा. तुम्ही दुःखी आहात, तुम्हाला त्रास होत आहे, हे स्वीकार करा. तुम्ही तुमच्या भावनांना नाकारू नका. दुसरी गोष्ट, तुमच्या भूतकाळाला सोडा. जे झालं ते झालं. त्या नात्यातून तुम्ही काय शिकलात याचा विचार करा, पण आता त्या आठवणींना त्रास न मानता एक शिकवण म्हणून स्वीकारा. तिसरी गोष्ट, स्वतःवर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला माहीत आहे तुमच्या आयुष्यात अजूनही खूप काही करायचं आहे. नवीन छंद जोडा, मित्रांसोबत वेळ घालवा, तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा.
जेव्हा तुम्हाला तिची आठवण येईल तेव्हा स्वतःला विचारा, मी माझ्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी काय करू शकतो? नेमकं काय होतं जेव्हा आपण आठवणींमध्ये अडकतो? जेव्हा तुम्ही तिच्या आठवणींमध्ये रमून जाता तेव्हा तुमचा मेंदू डोपामाइन नावाचं रसायन तयार करतो. हेच ते रसायन आहे जे आपल्याला आनंद देतं. त्यामुळे तुम्हाला त्या जुन्या क्षणांमध्ये आनंद मिळतो. पण जेव्हा तुम्ही वर्तमानात येता तेव्हा तुम्हाला रिकामं वाटतं. हे एक दुष्टचक्र आहे. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी काही महत्त्वाचे मानसशास्त्रीय मुद्दे समजून घेणे आवश्यक आहे. प्रत्येक नात्यात आपण एकमेकांसाठी एक भावनांचा साठा तयार करतो. चांगल्या वागणुकीसाठी हा साठा वाढतो, तर गैरसमज किंवा नकारात्मकतेमुळे तो कमी होतो. जेव्हा हा साठा पूर्णपणे रिकामा होतो तेव्हा संवाद थांबतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनिश्चिततेचा त्रास. ती तुमच्याशी काही बोलत नाहीये हे तुम्हाला नक्की माहीत नसतं आणि या अनिश्चिततेमुळे तुमचं मन सतत तिच्याबद्दल विचार करत राहतं. पण हे लक्षात घ्या, नात्याचा शेवट झाला आहे आणि ती तुमच्या आयुष्यात परत येणार नाहीये. यामुळे तुम्ही स्वतःला कमी लेखू लागता. पण हीच वेळ आहे तुमचं स्वतःचं मूल्य वाढवण्याची. प्रसिद्ध लेखक मार्क मॅन्सन सांगतात, इतरांच्या मान्यतेवर तुमचं स्वमूल्य अवलंबून ठेवू नका. म्हणून आता तिच्या मानसशास्त्राचा विचार करण्याऐवजी स्वतःच्या मनाचा अभ्यास करा. तिच्या भावनांचा भार तुमच्या खांद्यावर घेऊ नका, कारण तो तुमचा नाही. तुमचं काम आता फक्त स्वतःला या परिस्थितीतून बाहेर काढणं आहे. स्वतःला एक संधी द्या. तुमचा भूतकाळ तुमच्या भविष्याला ठरवत नाही. तुमच्या आयुष्यात अनेक नवीन शक्यता आहेत, नवीन माणसं आहेत, नवीन अनुभव आहेत. तुम्ही स्वतःला एक संधी द्या, नवीन गोष्टी शिकण्याची, नवीन लोकांशी बोलण्याची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करण्याची. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला नव्याने ओळखायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही तिच्या आठवणींपेक्षा खूप मोठे आहात. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही या परिस्थितीमध्ये एकटे आहात, पण तसं नाही. तुम्ही एकटे नाही आहात हे लक्षात ठेवा. जगभरात असे कोट्यवधी लोक आहेत जे अशाच परिस्थितीतून जात आहेत. जेव्हा तुम्हाला एकटं वाटेल तेव्हा तुमच्या मित्रांशी बोला. तुम्हाला मदत करायला अनेक लोक तयार आहेत. तुमच्या भावनांबद्दल मोकळेपणाने बोला, कारण भावनांना दाबून ठेवल्याने ते आणखीन त्रास देतात. पण फक्त भावनांवर बोलून थांबणार नाही, कारण त्यामागे एक खूप मोठा उद्देश दडलेला आहे. आता तुम्ही विचाराल, मग हे माझ्यासोबतच का घडलं? हे समजून घ्या की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात काहीतरी शिकवण्यासाठी आली होती. प्रत्येक नात्याचा एक उद्देश असतो. कदाचित तुम्हाला स्वतःची किंमत काय आहे हे शिकवण्यासाठी ती आली असेल किंवा तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी. तिच्यामुळे तुम्ही प्रेम, दुःख आणि त्याग यांसारख्या भावनांचा अनुभव घेतला. त्या अनुभवांचा आदर करा, त्यांना एक शिकवण म्हणून स्वीकारा आणि पुढे चला. पण पुढे जाण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनावर नियंत्रण मिळवावं लागेल. तुम्हाला वाटत असेल की तुमच्या भावना तुमच्या नियंत्रणात नाही, पण हे खरं नाही. आपल्याला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवता येतं. भावना म्हणजे समुद्राच्या लाटांसारख्या असतात, त्या येतात आणि जातात. तुम्ही त्या लाटांना अडवू शकत नाही, पण तुम्ही त्यांच्यावर स्वार व्हायला शिकू शकता. जेव्हा आठवण येईल तेव्हा तिला फक्त एक विचार म्हणून पहा. त्या विचारात अडकू नका. तो एक विचार आहे आणि तो निघून जाईल. स्वतःला सांगा, हा फक्त एक विचार आहे आणि मी आता माझ्या कामावर लक्ष केंद्रित करणार आहे. पण जर हे विचार कामात अडथळा आणत असतील तर एक सोपा उपाय, तिच्या आठवणींमध्ये वेळ घालवण्याऐवजी तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा द्या. तुमचं आयुष्य तुमचं आहे. तुमची आवड काय आहे, तुम्हाला काय करायला आवडतं, नवीन ठिकाणी प्रवास करा, नवीन भाषा शिका किंवा एखाद्या नवीन खेळ खेळायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही नवीन गोष्टींमध्ये व्यस्त राहाल, तेव्हा तुमच्या मनाला तिच्या आठवणीतून बाहेर यायला मदत होईल. पण सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचं एक काम आहे जे तुम्हाला तातडीने करावं लागेल. तिचा सोशल मीडिया पाहणं हे एक विषारी व्यसन आहे. तुम्हाला वाटतं की ती आनंदी आहे आणि तुम्हाला दुःख होतं. हे व्यसन तुम्हाला सतत त्याच दुष्टचक्रात अडकून ठेवतं. या व्यसनातून बाहेर या. तिचं प्रोफाईल पाहणं पूर्णपणे बंद करा. तिचा नंबर डिलीट करा. तिच्या आठवणींना जाणीवपूर्वक दूर करा. कारण या सर्व गोष्टी करूनच तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकाल आणि एक चांगला माणूस स्वतःला घडवू शकाल. हा काळ कठीण आहे, पण या प्रवासातून तुम्ही एक चांगले माणूस व्हाल. या कठीण काळात गेल्यावर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, अधिक समजूतदार आणि अधिक संवेदनशील व्यक्ती बनाल. हे दुःख तुम्हाला जगाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देईल. तुम्ही स्वतःची आणि इतरांची अधिक काळजी घ्यायला शिकाल. हा काळ कठीण आहे, पण तो तुम्हाला घडवेल. पण हे सर्व एकाच दिवसात होणार नाही. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. दुःखातून बाहेर यायला, आठवणींना विसरायला वेळ लागतो. स्वतःला वेळ द्या, स्वतःला त्या वेळेची परवानगी द्या, स्वतःला त्रास देऊ नका. तुम्ही यातून बाहेर पडणार आहात. फक्त विश्वास ठेवा, कारण हा प्रवास तुमचा आहे आणि तुम्ही यातून नक्की यशस्वी व्हाल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि खाली दिलेल्या हाईप बटनावर क्लिक करून आमच्या चॅनलला सपोर्ट करा.